छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं और शेर के बच्चे को छावा।
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची शेवटची भेट ज्या ठिकाणी झाली त्या मसूद मालेगावचे सुपुत्र असणारे सागर सर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्र कार्यरत झालं. त्या संदर्भात मी काही आपणाला माहिती देणार आहे, ती तुम्ही ऐकून घ्यावी ही माझी विनंती आहे. भारत हा तरुणांचा देश आहे. आपल्या माहितीप्रमाणे डॉक्टर APJ Kalam हे राष्ट्रपती असताना त्यांनी एक भाकीत केलं होतं की 2020 सालानंतर भारत एक महासत्ता म्हणून उदयास येईल. याचं कारण असं होतं की तरुणांची संख्या जी आहे ती तरुणांची संख्या भारतामध्ये इतर देशांच्या तुलनेमध्ये जास्त असते आणि पर्यायानं ती काम करणारी संख्या देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावेल अशी त्यांची धारणा होती. पण दुर्दैवानं काही व्यसनांमुळं असेल, काही संगतींमुळं असेल, या गोष्टीला थोडासा तडा जातोय असं ज्यावेळी काही जणांच्या, काही समाजसेवकांच्या, काही थोर व्यक्तींच्या डोक्यात आलं, त्यावेळी या व्यसनातून मुक्त होण्यासाठी त्यांनी समुपदेशन केंद्र असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था असतील त्या संस्था चालू केल्या. त्याचमध्ये आपल्या सागर देसाई सर यांनी सुद्धा ज्या शिवशंभूंच्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला त्या गावाला त्या शिवशंभूंना स्मरून एक चांगलं कार्य करण्याचं काम हाती घेतलं आणि त्या संकल्पनेतून समर्थ सोशल फौंडेशन संचलित किंवा त्यांच्या संयुक्त विद्यमाने शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्र हे साधारणपणे 20/12/2019 रोजी त्यांनी स्थापन केलं. सुरुवात जर आपण पाहिलं तर कुठल्याही गोष्टीची सुरुवात, आता मी तुम्हाला उदाहरण देतो की आपण आज ज्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत, साधारणपणे त्यांचा जन्म जर आपण पाहिला तर 14 मे 1957 साली त्यांचा जन्म झाला. पण लहानपणापासूनच एखादा आपण म्हणतो ना की लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याचप्रमाणे ज्यावेळी मिर्झा राजे जयसिंग हे स्वारी करून त्या ठिकाणी आले छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर, त्याचवेळी झालेल्या तहांमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि मिर्झा राजे यांच्यामध्ये बुद्धिबळाचा एक सारीपाठ रंगला. माझ्या माहितीप्रमाणे त्या बुद्धिबळाच्या सारीपाठामध्ये मिर्झा राजे जयसिंग यांना छत्रपती संभाजी महाराजांनी लहान वयातच बुद्धिबळाच्या खेळामध्ये चितपट केलं. त्यावेळी त्यांचा सेनापती तिथं दिलेर खान औरंगजेबाचा होता. त्यांनी म्हटले की तुम्हाला त्या बदल्यात काय पाहिजे, तर त्यांनी एक छोटंसं मागणं मागितलं. ज्या पद्धतीनं शिवशंभू केंद्र स्थापन झालं, सुरुवात जशी एका दोघापासून झाली असं माझ्या माहितीप्रमाणे मला माहिती आहे, तर त्याचप्रमाणे त्यांनी बुद्धिबळाच्या 64 घरांचा हिशोब मांडला. ज्यावेळी सुरुवातीला त्यांनी एका घरामध्ये एक दाणा, धान्याचा एक दाणा द्या, दुसऱ्या घरामध्ये 2 द्या, तिसऱ्या घरामध्ये 4 द्या, चौथ्या घरामध्ये 8 द्या, पाचव्या घरामध्ये 16 द्या, अशा प्रमाणे जवळपास 64 घरांचा हिशोब ज्यावेळी त्यांनी दिलेर खानाला आणि मिर्झा राजेंना सांगितला अगदी लहान वयात, तर त्यावेळी दिलेर खानाला त्यांनी सांगितलं की तुमच्या संपूर्ण मुघल सल्तनताच्या गाड्या कमी पडल्या तरी चालतील, आम्ही गाड्या पाठवून देतो आणि आम्हाला तेवढं धान्य द्या, आम्हाला कुठल्याही प्रकारचं सोनं नाणं मोती नको. त्याचप्रमाणे शिवशंभू केंद्राची सुरुवात एका दोघा तिघांवर केलेल्या सरांनी आज बघता बघता ते शिखर जे आहे ते पादाक्रांत करायला सुरुवात केली आहे. सुरुवात आहे थोडी वर्ष झाल्यात, आणखी थोड्या वर्षानंतर हे एक आवाढव्य असं संकुल तुम्हाला पाहायला मिळेल. अशीच आपण सगळ्यांनी काय करायला पाहिजे, परमेश्वर चरणी प्रार्थना करायला पाहिजे, कारण हे एक चांगलं काम आहे, एक चांगल्या कुटुंबाला सावरायचं काम आहे. एखादं सगळेच काय अनावधानानं काही जण व्यसनामध्ये जातात, काही जण संगतीमुळे जातात, काही जण काही प्रॉब्लेम्समुळे जातात. या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन या ठिकाणी सरांच्या माध्यमातून किंवा या संस्थेच्या सर्व स्टाफच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. तेच आपल्याला भविष्यामध्ये करायचं आहे. आज जर संभाजी महाराजांच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर आयुष्यामध्ये एकही लढाई न हरलेले असे राजे आपल्याला मिळाले. पण जसं म्हणतो आपण की मराठी समाजाला हा भावकीचा श्राप असतो किंवा नातेवाईकांचा श्राप असतो, त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक लढाया केल्या, अनेक ठिकाणी त्यांनी आपलं कर्तृत्व दाखवलं, पण शेवटी त्यांच्या मेहुण्यांच्यामुळं, त्यांच्या मेहुण्यांनी केलेल्या फितुरीमुळं त्यांना काय झालं, त्यांना जेरबंद व्हावं लागलं. पण अशा वेळी सुद्धा त्यांचा मित्र असणारे कवी कलश जे आहेत ते कवी कलश सुद्धा शेवटपर्यंत त्यांच्या मरणाच्या श्वासांपर्यंत त्यांच्या सोबत राहिले. आयुष्य खूप कमी मिळालं, पण त्या कमी मिळालेल्या आयुष्यात सुद्धा संधीचं सोनं करायचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. ज्या स्वराज्याचा पाया छत्रपती शिवाजी महाराजांनी रचला, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आणि वसा पुढे चालवत छत्रपती संभाजी महाराज यांनी त्याच्यावर अनेक कर्तृत्वाची शिखरं पार केली. पण दुर्दैवानं कमी वयामध्ये त्यांचं देहवासन झालं. त्यामुळं कदाचित आपण या चांगल्या राजांना किंवा वेगवेगळ्या आपण महाराष्ट्र किंवा मराठी लोक जे आहोत, आज जगभर जर बघितलं तर शिवाजी महाराजांची युद्धनीती वापरली जाते. तर या युद्धनीतीला आपण पुढे जाऊया, व्यसनांमधून मुक्त होऊया आणि एक सक्षम भारत आणि समृद्ध भारत बनवूया. एवढेच मी बोलून माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, कसं आहे सगळे? आज आपण संभाजी महाराजांची जयंती म्हणून आलो. 1657 14 मे ही त्यांची जन्मतारीख. ह्या तारखेला आपले भारत माताला सगळ्यात बहादूर योद्धा भेटला, जे नुसतं आपल्याला असं गोष्टी बोलायला आणि ऐकायला नाही पाहिजे, त्यांची गोष्टी आपल्या जीवनात आपल्याला उपयोग आणि त्या रस्त्यावर आपल्याला चालायला पाहिजे. ते नुसतं नाही, नुसतं ते लढाकू नसते, नुसतं ते एक वॉरियर नव्हते, ते एक नॉलेजेबल पण होते. त्यांना त्यांच्या वयात 21 भाषा येत होते, 21 भाषा येत होते. ते सगळ्यांचं गुणधर्म कुणाकडून आलं? आपले शिवाजी महाराज. ह्या दोघं महाराजांमुळं आपण आज इथं कसं आहे, स्वतंत्र आहे. आणि आज आपण कुठं आहे?
आज आपण स्वराज्यात आहे. कुठं आहे? कुठं आहे? हे आपण काय चालू केलंय? एक मॉडर्न जमान्याचा स्वराज चालू केलाय आपण. का आज लोकांना स्वतंत्रता आहे, पण व्यसनापासून लोक दूर आहे का? इथं काय व्यसनापासून लांब आहे, व्यसनपासून मुक्त आहे. तर ही काय एक आपली छोटीशी कदम आहे आपलं, कशामुळं? स्वराज वापस उभा करायसाठी. आपण कुठं आहे आता? तर तसंच मी माझे दोन शब्द थांबवतो. छत्रपती संभाजी महाराज की.
आज 14 मे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. आता साहेब बोलले त्या पद्धतीनं जयंतीचं औचित्य साधून मला गेली 5 महिने झालं हे काम चालू होतं की जगात नाही तर ते गुगलवर जरी शोधलं तरी सापडणार नाही अशी मूर्ती. म्हणजे आता आपण ते दोघं बापलेकांचे जे मूर्ती आहे ते आपण बनवलेले आहे. कारण हे पाहता क्षणी एकत्र मूर्ती अशी कुठंच नाही, कुठंच सापडणार नाही तुम्हाला.
एकत्र मूर्ती.
हे आता तुम्ही पाहताय, हे पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या समोर दोघांचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. जे काही सांगायची गरज पडत नाही लोकांना. म्हणजे आता मला एकच सांगायचं आहे की ते दोघेही राजा असे होते की ते पूर्णपणे निर्व्यसनी होते. त्यांनी निर्व्यसनी राहून ते कार्य केलेलं आहे. जर त्यांना व्यसन असतं तर आज हे शक्य झालं असतं का? मला एकच सांगायचं याच्यातून की तुम्ही इथून बाहेर पडत असताना पूर्णपणे निर्व्यसनी होऊन जो काही तुमचा बाहेरचा जो काही काळ असेल किंवा कालावधी असेल, जे काही तुम्ही पुढचं आयुष्य जगणार आहे ते तुम्ही पूर्णपणे निर्व्यसनी होऊन इथून बाहेर पडून जगावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवशंभू की. आज सर्वप्रथम 14 मे छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. 14 मे 1657 साली पुरंदर किल्ल्यावरती या शिवरत्नाचा जन्म झाला. शिवाजी महाराजांचे ते पहिले पुत्र संभाजी महाराज. संभाजी महाराज नाव ठेवण्यात आलं कारण का शिवाजी महाराजांचा बंधू, थोरले बंधू यांचं नाव काय होतं? संभाजी महाराज. तर त्या संभाजी महाराजांना अफजल खानानं धोक्यानं मारलं गेलं आणि त्याचा वचपा शिवाजी महाराजांनी काढला आणि आपल्या पुत्राचं नाव देखील आपल्या भावाची आठवण राहावी म्हणून संभाजी महाराज असं ठेवलं. तर संभाजी महाराजांना अवघ्या 2 वर्षात आई गेली संभाजी महाराज, त्यामुळे आईचं प्रेम हे मिळालं नाही.
सावत्र आई पुतळा राणी साहेब आणि आपल्या राजमाता जिजाऊ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले स्वराज्याचे दुसरे छत्रपती हे घडले. जिजामाता साहेबांनी शिवाजी महाराजांना घडवलंच, त्याचबरोबर संभाजी महाराजांना देखील घडवलं आणि लहानपणापासून त्यांना बाळकडू हे राजकारणात दिलंच होतं, चालूच होतं. अशा पद्धतीनं 2 वर्षाचे असताना त्यांच्या आई वडील पोरक्या मुलानं इतर आईंच्या सहवासात राहून जसं मोठं व्हायला चालू केलं तसं अवघ्या 8.5 वर्षाचं संभाजी महाराज असताना मोगलांचं आक्रमण आलं. त्याच्यामध्ये मिर्झा राजा जयसिंग जे आले होते 5 लाखाची फौज घेऊन आले होते, 5 लाखाची फौज घेऊन आले होते. त्यावेळेला मिर्झा राजा जयसिंगांनी शिवाजी महाराजांच्या पुढे एक अट ठेवली होती. जशी मगाशी गायकवाड सरांनी सांगितलं की संभाजी महाराजांना ओलीस ठेवायचं आणि ओलीस ठेवल्यानंतर जे काही किल्ले आहेत ते शिवाजी महाराजांनी किल्ले मोगलांना दिले होते, ते किल्ले जोपर्यंत मोगलांच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत संभाजी महाराज त्यांच्याकडे ओलीस राहणार अशी अट होती. आणि त्या पद्धतीने संभाजी महाराज जवळपास बरेच दिवस मोगलांच्यामध्ये राहिले आणि तिथंच त्यांना ते राजकारणाचं जे मोगलांची युद्धनीती आहे किंवा कूटनीती आहे ती समजायला वेळ मिळाला. आणि तशा पद्धतीनं अवघ्या वयाचे 8-8.5 वर्षाचे असताना त्यांनी शत्रूशी सामना केला आणि त्या पद्धतीने त्यांनी हे राजकारणाची सुरुवात केली. 7 वर्षाचे असताना त्यांनी ग्रंथ लिहिला. म्हणजे जगातला आपण जसं सर्व शास्त्रामध्ये पारंगत असणारा हा आपला राजा, पंडित असणारा आपला राजा, जगाच्या पाठीवरती असा योद्धा झाला नाही, तिथून पुढे होणे नाही. गिनीज बुकामध्ये नोंद घेतली. जवळपास 240 लढाया महाराजांनी लढल्या. शिवाजी महाराजांनी आपलं स्वतःचं स्वराज्य उभा केलं. ते स्वराज्य उभा करण्यासाठी शिवाजी महाराजांच्यापाशी थोडीशी युद्धनीती वेगळी होती, पण ज्या वेळेला स्वराज्य उभा राहिलं त्यावेळेला चारी बाजूनं स्वराज्यावरती आक्रमण होत होतं. एका बाजूनं मोगल, त्याचबरोबर पोर्तुगीज, इंग्रज, डच अशा पद्धतीनं चारी बाजूनं स्वराज्यावरती आक्रमण होत होतं. स्वराज्य राखण्याची जबाबदारी, स्वराज्य वाढवण्याची जबाबदारी ही सगळी संभाजी महाराजांच्यावरती होती आणि ती चांगल्या पद्धतीने त्यांनी पार पाडली. औरंगजेबाने ज्यावेळेला स्वराज्यामध्ये आक्रमण केलं त्यावेळेला संभाजी महाराजांनी कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कोलकाता इथपर्यंत आपला भगवा झेंडा फडकवलाच. त्याचबरोबर स्वराज्यामध्ये आलेलं संकट आहे त्याला देखील तोंड दिलं. म्हणजे अशा पद्धतीनं संभाजी महाराजांच्यावरती फार मोठं चॅलेंजिंग होतं की एवढं मोठ्या सैन्याला मूठभर मावळ्यांनी ओपन ओपन चॅलेंज केलं, म्हणजे मोठ्या मोठ्या लढाई त्यांना लढाव्या लागल्या. तर औरंगजेब ज्या वेळेला महाराष्ट्रावरती चालून आला त्यावेळेला औरंगजेबाची इच्छा होती की आपल्या सैन्याचं मनोधैर्य खाचवलेलं आहे, एक किल्ला कुठला तरी जिंकून घेतला तर आपल्या सैन्याचं मनोधैर्य वाढेल. ह्या उद्देशानं औरंगजेबानं रामशेज नावाचा किल्ला, जिथं 350 आपले मराठी मावळे होते, त्या किल्ल्यावरती आक्रमण करायला सांगितलं. पण जो कोण तो खान गेला होता तो खान अवघ्या एका तासामध्ये बादशाला सांगून गेला होता की तो किल्ला मी घेतो. तर अवघे 4.5 वर्ष लागली तो झुंजवत ठेवला रामशेज किल्ला. म्हणजे अशा पद्धतीनं हे संभाजी महाराजांची युद्धनीती बघून प्रत्येक मावळामध्ये त्या अंगामध्ये जोश असायचा किंवा संभाजी महाराजांच्या हाताखाली काम करायला बऱ्याच लोकांना, बरेच मावळ्याला लढाई करायला आवडायचं. पण मंत्रिमंडळामध्ये असणारे काही विरोधक किंवा काही विरोध मंत्री त्यांच्या कूटनीतीमुळे किंवा स्वतःच्या स्वार्थामुळे संभाजी महाराजांना बऱ्याच वेळा धोका झाला. संभाजी महाराज ज्या वेळेला मोगलांच्याकडे गेले त्यावेळेला सुद्धा शिवाजी महाराजांची ती युद्धनीती होती की आदिलशाही आणि मोगलशाही जर एकत्र झाली तर स्वराज्यावरती फार मोठी चाल होणार होती. म्हणून संभाजी महाराजांना मोगलामध्ये पाठवून आदिलशाहीला संभाजी महाराजांनी तिथं थांबवलं होतं. म्हणजे आदिलशाहींनी मोगलशाही मिळवण्याचं तिथं संभाजी महाराजांनी पहिली तिथं लढाई जिंकली होती. म्हणजे अशा पद्धतीनं संभाजी महाराज ज्या वेळेला मोगलांच्याकडून आले त्यावेळेला पन्हाळगडावरती आले. पन्हाळगडावर आल्यानंतर पुत्राला भेटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरून आपल्या पन्हाळगडावरती आले. आणि पन्हाळगडावरती शिवाजी महाराज ज्यावेळेला आले त्यावेळेला संभाजी महाराज आमचे पन्हाळगडाच्या पायथ्याशी असणारे मसूदमाले गावामध्ये भवानी मातेची आरतीसाठी आले होते. आणि त्यावेळेला पुत्र आपला संभाजी महाराज पन्हाळगडावरती नाहीत म्हटल्यानंतर कुठे गेले तर मसूदमाले गावात गेले. तर त्यांना पुत्रप्रेम एवढं राहत नव्हतं, म्हणून ते पटकन भेटण्यासाठी मालेगावामध्ये आले. आणि त्या मालेगावामध्ये महाराजांची, दोन महाराजांची, महाराष्ट्राच्या दोन छत्रपतींची शेवटची भेट झाली. हा आमच्या गावचा इतिहास आहे. आणि तो इतिहास जपण्यासाठी, या दोन राजांचं नाव राखण्यासाठी आपण हे व्यसनमुक्ती केंद्राला नाव शिवशंभू असं ठेवण्यात आलं. आता आपण वृद्धाश्रम देखील चालू केलेला आहे, त्याला आपण शिवशंभू वृद्धाश्रम चालू केलेला आहे, नाव ठेवलेलं आहे. आपण जो कुठला प्रोजेक्ट चालू करायचा आहे शिवशंभू अनाथ आश्रम, म्हणजे जगाच्या पाठीवरती ह्या दोन राजांसारखं पवित्र नाव असू शकत नाही. कारण का स्वतः राजांनी निर्व्यसनी राहून परस्त्रीला माते समान मानून हे चांगलं काम केलं. आज संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये इतिहास आपल्यासमोर मांडला. मगाशी सर म्हणले की पाठ्यपुस्तकामध्ये पाहिजे, पण 240 लढाई जिंकणारा राजा गिनीज बुकामध्ये नोंद आहे. त्या राजाला वेळ मिळालाच का दारू आणि बाई करण्यासाठी? हे साधी साधी सोपी गोष्ट आहे. एवढा राजाचं कर्तृत्व असताना या इतर विरोधकांनी किंवा काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी राजाचं नाव बदनाम केलं. आतापर्यंत 3.5 वर्ष राजाला या बदनामच केलं झालं. पण काही मालिकावीर जे अमोल कोल्हे आहेत त्यांच्या माध्यमातून थोडाफार इतिहास आपल्याला समजून आला. छावा पिक्चर आता आला. छावा पिक्चर आल्यानंतर जे संभाजी महाराजांचं नेमकं काय चरित्र होतं, संभाजी महाराज कशा पद्धतीने वागले, संभाजी महाराजांनी कशी युद्ध केली, संभाजी महाराजांचं धैर्य काय होतं, त्यांचं वीर्य काय होतं, कशा पद्धतीनं ते वीरता त्यांच्यामध्ये होती हे आपल्याला त्या पिक्चरच्या माध्यमातून जाणवलं. धर्मवीर योद्धा कसा असतो किंवा शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य आपलं स्थापन केलेलं आहे ते रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, जे ह्या गोष्टी आपण संभाजी महाराजांच्याकडून शिकल्या पाहिजेत. आणि फक्त शिवाजी महाराज की जय आणि संभाजी महाराज की जय न म्हणता त्यांचं गुण आपण अवलोकन केलं पाहिजे. आपला हा राजा, दोन्ही राजे निर्व्यसनी होते, त्यामुळे आपलं पहिलं कर्तव्य आहे आपण स्वतः निर्व्यसनी राहायला पाहिजे. तर तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की नुसतं जय म्हणण्यापेक्षा त्यांचं गुण थोडंसं जर अंमलात आणण्याचा प्रयत्न केला, त्यांचा सुईच्या टोकाचा 100वा जर भाग जर आपण स्वतःच आत्मचिंतित केला किंवा आपण त्यात परिवर्तन केलं तर फार मोठा आपण स्वतःमध्ये बदल घडवू शकतो. शिवाजी महाराजांच्यावरती जर 57 देशामध्ये PhD चालू आहे तर तसाच संभाजी महाराजांच्यावर सुद्धा इथून पुढे सुरुवात होणार. त्यासाठी आपली जबाबदारी आहे की आपल्या राजाला समाजापुढं जगापुढं आणण्याचं काम हे आपलं आहे. ज्या ज्या लोकांना शक्य आहे अशा लोकांनी सुद्धा आपल्या राजाला समाजापुढं आणणं गरजेचं आहे. राजाचं कर्तृत्व समाजापुढं मांडणं गरजेचं आहे. परत एकदा मी आपल्या सर्वांना छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.